नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव तानाजी माणिकराव बादोडे, राहणार वडेपुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. अं, माझा मोबाईल नंबर शहात्तर वीस पंचवीस एकोणतीस अकरा. मी आमच्या हळदीसाठी करप्या व फुटवे वाढवण्यासाठी पी I इंडस्ट्रीजचं औषध आणलं होतं. ड्रेसिंग केली ती Kitazin, Humesol आणि Fosmite ह्या कंपनीचं औषध आणून हळदीला ड्रेसिंग केली. ड्रेसिंग केल्याच्या नंतर त्याच औषधानं नंतर वरून पंपाने फवारणी केली. त्यामुळे माझी हळद चांगली सुधारली आहे. या हळदीचे तुम्ही फुटवे वगैरे बघू शकता. या हळदीमध्ये कशा प्रकारचं केलेलं आहे. पूर्ण हळद खराब झाली होती, जाण्याच्या मार्गावर होती. त्यामुळे ह्या हळदीला आपण पी I कंपनीचं औषध आणून वापरलं आहे. पूर्ण हळद बघू शकता तुम्ही, इकडे पण बघू शकता.
बाकी शेती शेतकरी बांधवांना वापरायला पाहिजे की नाही?
शेतकऱ्यांना वापरला पाहिजे. कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट आलेला आहे सर हे.
बरं बरं.
हां, आम्ही परेशान होतो. आम्हाला सरांनी येऊन हळदीचा प्लॉट बघितला. बघितल्यानंतर आमच्या कंपनीचं औषध हे आहे, तुम्ही वापरून बघा, हे आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून हे काम केलं. विश्वास केल्यामुळं आमच्या हळदीचा रिझल्ट चांगला झालेला आहे.
ओके, धन्यवाद.
जमलं?